balidan mas यासाठी पाळला जातो. राजांना 40 दिवस वेदना झाल्या. आपल्याला वेदना काय असतं हे जाणवलं पाहिजे, ही पहिली गोष्ट. मग बलिदान मासामध्ये कुणी पायामध्ये पादुका, पादत्राणं, चप्पल किंवा बूट घालत नाही. याचा अर्थ की एखादी गोष्ट त्रास झाल्यानंतर आपण काय विचार करू शकतो, मग आपल्या राजाने किती यातना सहन केल्या असतील, ही एक बाब. दुसरं, balidan mas पाळणं म्हणजे आपल्याला एखादा पदार्थ जो आवडतो तो त्या राजासाठी वर्ज्य करणं, कमीत कमी या फाल्गुन महिन्यामध्ये बलिदान मासाच्या निमित्ताने 30 दिवस का होईना. आणि मग ही गोष्ट जेव्हा आपण सातत्याने महिनाभर करतो तेव्हा ही मी का करतो आहे, तर याच्या मागे माझ्या राजानं इथल्या या भूमीसाठी, या स्वराज्यासाठी, धर्मासाठी जे बलिदान दिलेलं आहे त्याची जाणीव माझ्या मनात निर्माण व्हावी, ही यामागची खरी भूमिका असते. आणि त्या राजानं एवढा पराक्रम करून इथल्या मातीसाठी समर्पण योगदान देऊन सुद्धा तो राजा मात्र आपल्या भूमीविषयी निष्ठावान राहिला किंवा आपल्या धर्मासाठी बलिदान स्वीकारलं. ही जी बाब आहे ही जर आपल्या मनामध्ये कायमची जतन करून ठेवायची असेल आणि त्याचा विचार आपल्या प्रत्येक कृती करताना आपल्याला आपल्यातून जर दिसला पाहिजे, तर त्यासाठी बलिदान मासाचं महत्व आहे.